नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पुणेकरांसाठी सध्या मोठी बातमी येते, तीच म्हणजे की पीएमपीएल ज्या बस आहेत त्या त्यांच्या ताफ्यामध्ये एक हजार नवीन बस सध्या इलेक्ट्रॉनिक ज्या बस आहेत त्या दाखल होणार आहेत. आणि आता आपण सध्या स्वारगेट या परिसरामध्ये आहोत आणि एकंदरीत या ज्या बस आहेत त्या ल- लवकरच पुण्याच्या ज्या पीएमपीएलचा जो ताफा आहे यामध्ये लवकरात लवकर दाखल होणार आहेत. कारण पुणे हे महाराष्ट्राचं सर्वाधिक वेगाने आणि विकसित होणाऱ्या शहरापैकी एक शहर आहे आणि I T कंपन्या, शैक्षणिक संस्था आणि वाढती लोकसंख्या यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था या इथल्या विकासाचा कणा बनला आहे. यामुळे नव्या ई बस शहराच्या वाहतुकीसाठी क्रांती घडवतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. एकंदरीतच या बससाठी केंद्र सरकारकडून मंजुरी मिळावी म्हणून पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी गेल्या काही महिन्यापासून सातत्याने याचा पाठपुरवठा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अखेररित्या त्यांना यश आलं आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी एक हजार ई बस खरेदीसाठी प्रस्तावाला मंजुरी दिली असून या संदर्भात अधिकृत पत्रव्यवहारही मोहोळ यांना पाठवलेला आहे. आता पुढील काही दिवसातच या बसेस पुण्याच्या रस्त्यावरती धावणार. या निर्णयामुळे पुणेकरांमध्ये अ, सध्या अ, चांगलं पाहायला मिळते की पुणेकर या ठिकाणी खुश झालेलं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच पुण्याचं जे ट्रॅफिकचं जे प्रमाण आहे या ठिकाणी थोडं कमी होईल आणि वाढतं जे प्रदूषण आहे याला देखील आळा बसेल. या अनुषंगानेच या बसेस सध्या दाखल होणार आहेत. आता या बस शहरामध्ये कधी दाखल होणार आणि रस्त्यावर कधी धावणार यासाठी पुणेकर मात्र उत्सुक आहेत. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.